गोवंश हत्या बंदी नव्हे तर गोपालक हत्या कायदा, खंडणी आणि गोरखधंदा करणाऱ्या गोरक्षकांचा नांगरफळा घेऊन बंदोबस्त करण्याचा आमदार सदाभाऊ खोत यांचा इशारा. गोवंश हत्या बंदी कायदा विरोधात सदाभाऊ खोत यांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. गोवंश हत्या बंदी कायदा नसून हा गोपालक हत्या कायदा बनल्याची टीका आमदार सदाभाऊ खोत यांनी करत सरकारला घरचा आहेर दिला आहे. तसेच गोरक्षा करणाऱ्या गोरक्षकांवर सुद्धा टीका करत गोरक्षा हा गोरक्षकांचा गोरखधंदा बनलेला असून शेतकऱ्यांकडून त्यांची जनावरे रस्त्यात अडवून खंडणी वसूल करण्याचा उद्योग सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची भाकड जनावरं सांभाळायचा अवघड बनल्याने शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आता या गोरक्षकांच्या विरोधात शेतकरी नांगरफाळा घेऊन गोरक्षकांचा बंदोबस्त करतील असा इशारा देखील आमदार सदाभाऊ खोत यांनी गोरक्षकांना दिला आहे.
गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर भार म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणानं त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला 25,000 30,000 रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये 20-25 हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता यायचं. परंतु या गोरख रक्षकांच्या गोरख धंद्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. गोरक्षक हे नाही आहेत, हे गोभक्षक सगळे झालेले आहेत. आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत, कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्याच्या घामाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.